विद्यार्थिनीने स्टेजवरच थेट राज्यपाल यांच्याकडून पदवी घेण्यास नकार दिला. तामिळनाडूतील मनोरमानियम सुंदरनर विद्यापीठाच्या पदवी प्रदान सोहळ्यात हा प्रकार घडला आहे. जीन जोसेफ या पीएच डी स्कॉलर विद्यार्थिनीने राज्यपालांच्या हातून पदवी स्वीकारण्यास नकार दिला आहे. एक विद्यार्थी राज्यपालासोबत फोटो काढून पुढे जात होते. जीन जोसेफ ही विद्यार्थिनी रांगेतून पुढे आल्यानंतर राज्यपालाकडे न जाता थेट शेजारी उभ्या असलेल्या कुलगुरूकडे गेली आणि त्यांच्याच हातात पदवी प्रमाणपत्र देत फोटो काढण्यासाठी पोज दिली. तिच्या या कृतीने राज्यपाल रवी यांच्यासह सगळेच गोंधळात पडले. राज्यपालांनी तिच्यामध्ये काही सेकंद संवाद झाला, पण कुलगुरूसोबत फोटो काढल्यानंतर ती निघून गेली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विद्यार्थिनीच्या कृतीमुळे कार्यक्रमातील सगळेच अवाक झाले. तिच्या या कृतीने खसखस पिकली. त्यानंतर जीन जोसेफने आपल्या कृतीचे समर्थन करत त्यामागचे कारण सांगितले. मीडियाशी बोलताना ती म्हणाली, आर एन रवी हे तमिळनाडू आणि तेथील लोकांच्या विरोधात आहेत. तमिळ लोकांसाठी त्यांनी काहीही केलेलं नाही. त्यांच्याकडून मला पदवी स्वीकारायची नव्हती.